मनापासून स्वागत आहे. पण प्रेक्षकांनो, त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशा छान छान डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे आता जे काही लक्ष्मी निवास आहे ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छानच असे अपडेट्स इथे जाणून घ्यायचे आहेत, पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. खूपच सुंदर असा इथे तो भाग झालेला आहे आणि तो भाग इथे आपल्याला पाहायचा आहे. कशा पद्धतीने इथे आता ह्या सर्व गोष्टी इथे होत आहेत हे सुद्धा आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे. कारण प्रेक्षकांनो, काही जरी झालं तरी सुद्धा इथे आपली जी काही ही आहे जानू आहे, जानू आणि त्याचबरोबर इथे जो काही जयंत आहे, जयंत आणि जानूसाठी काही त्यांचे ऑफिसचे जे काही कलिग्स आहेत किंवा ऑफिसमधले जे काही मित्र आहेत त्यांनी इथे एक छोटी पार्टी त्यांच्याकरिता अरेंज केलेली असते आणि त्यांच्याकरिता ती जी पार्टी आहे ती अरेंज केल्याच्या नंतर आता इथे हे सर्व ह्या पद्धतीने सुद्धा इथे होताना आपल्याला दिसत आहे.
की.
त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी अशा झाल्याच्या नंतर या पद्धतीने आता जो काही आपला हे आहे जयंत आहे, जयंतला आणि त्याचबरोबर इथे आता जी काही आपली ही आहे जयंत आणि त्याचबरोबर इथे आता आपली जी काही जानू आहे ह्या दोघांना सुद्धा आता इथे ह्याच्यासाठी जायचं असतं, म्हणजेच की त्या पार्टीसाठी इथे जायचं असतं आणि त्या पार्टीसाठी इथे जायचं असल्या कारणाने आता त्या पार्टीसाठी जायचं असल्या कारणाने सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते प्रेक्षकांनो की आता जो काही आपला हा आहे जो काही आपला इथे आता जयंत आहे, जयंतसाठी इथे जानू जी आहे ती इथे ड्रेसेस शोधत असते आणि जानूसाठी ती ड्रेस शोधत असताना मात्र आता इथे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट होत असते की आता ती पूर्ण त्याचं कपाट जे आहे ते अस्ताव्यस्त करते.
लक्ष्मीच्या पावला लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या ना.
त्याचं पूर्ण कपाट अस्ताव्यस्त केल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही जयंत आहे, जयंत मात्र एका गोष्टीचा इथे विचार करतो आणि तो त्याला खरं तर खूप राग येत असतो, कारण जी जानू आहे ती मात्र इथे अशी कशी वागू शकते. आणि त्याचबरोबर आता इथे ह्या सर्व गोष्टी अशा कशा होऊ शकतात असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी इथे ह्या पद्धतीने होत असताना मात्र काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण असं इथे नाही केलं पाहिजे वगैरे वगैरे असं इथे ती बोलते. आणि तेव्हा इथे आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र हे सर्व जो आता जयंत आहे त्याला राग येतो आणि जयंतला राग आल्याच्या नंतर मात्र इथे आता तो तिच्यावरची इथे चिडचिड करत असतो. आणि त्याचबरोबर इथे आता चिडचिड केल्याच्या नंतर मात्र इथे जी काही जानू आहे तिला खूप मोठा धक्का बसतो. जयंत बोलत असतो की आणि जो काही जयंत आहे तो इथे बोलत असतो की हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने का होत आहेत असंच आता इथे तो बोलत असतो. आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर काही जरी झालं तरी सुद्धा इथे आपण असं नाही केलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलत असतो. आता त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली इथे ही आहे आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरी सुद्धा इथे आपण असं नाही केलं पाहिजे वगैरे वगैरे असं इथे ती बोलते. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरी सुद्धा इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच की जयंत आहे तो बोलत असतो, जानू तुला माहिती ना की माझ्या कपाटाला कोणीही इथे असा हात लावलेलं मला अजिबातच इथे आवडत नाही वगैरे वगैरे आणि त्यामुळे तू असा इथे हात लावलेला आहेस त्यामुळे खरंच ग सॉरी. आणि तेव्हा बरं सांग, तू जे काही मला इथे सांगशील ते मी सर्व काही इथे तू घालशील देशील त्याच पद्धतीने इथे मी सर्व काही करेल असं इथे तो बोलत असतो. आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जानू त्याच्यासाठी एक ड्रेस सिलेक्ट करून देत असते. तर आता इकडे मात्र जी काही भावना आहे भावनाच्या लग्नाचा विचार करायचा असतो आणि त्याच मग आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने इथे होत असताना मात्र आता तो बोलत असतो, जी काही लक्ष्मी आहे ती इथे भावनाकडे त्याच लग्नाचा विचार किंवा लग्नाचा विषय काढायला आलेली असते. आणि आता भावना बोलत असते की मला आत्ताच लग्न करायचं नाही आहे आणि त्यामुळे इथे आता इथे आता तू असं नको करूस वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर इथे भावना बोलत असते, म्हणजे भावनाकडे याआधी सुद्धा <coughs> तिच्या लग्नाचा खूपदा विषय निघालेला असतो आणि खूपदा तिच्या लग्नाचा इथे विषय निघाल्याच्या नंतर आता इथे ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि त्याचबरोबर ती लक्ष्मीला नाही सुद्धा बोलत असते आणि नाही बोलल्याच्या नंतर आता ती इथे म्हणत असते की ठीक आहे इथे. आणि तेव्हा इथे जी काही लक्ष्मी आहे ती इथून निघून जाते. लक्ष्मी इथून निघून गेल्याच्या नंतर ती लगेच जानूला कॉल करत असते, पण त्याआधी इथे जयंत आणि त्याचबरोबर जी काही जानू आहे ते इथे जाऊन पोहोचलेले असतात. ते म्हणजेच की इथे ह्याला जाऊन पोहोचलेले असतात आणि ते म्हणजेच की आता इथे त्या पार्टीमध्ये जातात. पार्टीमध्ये गेल्याच्या नंतर आता इथे जो काही जयंत आहे, जयंत खरं तर सुरुवातीला नॉर्मल असतो आणि सुरुवातीला नॉर्मल असल्या कारणाने इथे आता जो काही जयंत आहे, जे काही जानू आहे, जानूसोबत इथे सर्वजण बोलायला सुरुवात करतात. जानूसोबत सर्वजणच बोलायला सुरुवात केल्याच्या नंतर आता जयंतला प्रचंड राग येत असतो आणि त्याचबरोबर इथे जी काही जानू आहे, जानूच्या कॉलेजमधला एक मुलगा येतो आणि जानूच्या कॉलेजमधला एक मुलगा आल्याच्या नंतर इथे आता मुलगा आल्याच्या नंतर तो जानूशी जानूशी बोलत असतो आणि जानूशी बोलत असताना मात्र आता इथे जो काही आपला हा आहे जयंत आहे त्याला प्रचंड राग येतो आणि प्रचंड राग आल्याच्या नंतर इथे तो बोलत असतो हे सर्व काय आहे. आणि त्याचबरोबर इथे आता जानू ही माझ्या कॉलेजमधली मुलगी मैत्रीण आहे आणि त्याचबरोबर इथे आता खा छान असं केक कटिंग वगैरे होतं आणि त्यानंतर डान्स करायला सांगत असतात आणि डान्स करायला सांगितल्याच्या नंतर आता इथे जो काही जयंत आहे तो बोलत असतो की नाही, मला अजिबातच इथे आता डान्स वगैरे करायचा नाही आहे. आणि तेव्हा जी काही जानू आहे ती बोलत असते पण जयंत मला तर डान्स खूप आवडतो, मला करायचा आहे डान्स आणि जर इथे मी दुसऱ्यांसोबत कुणासोबत डान्स जर करायला बघितलं तर तुला तो आवडेल का, नाही आवडणार ना, त्यामुळे इथे तू माझ्याकडे माझ्यासोबत डान्स करणार आहेस का, असं म्हणूनच आता इथे जी जानू आहे ती इथे त्याला डान्स करायला भाग पाडत असते आणि त्याला डान्स करायला भाग पाडल्याच्या नंतर आता म्हणजे काही आपली जानू आहे ती एकाच गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मला त्याच्यासोबतच डान्स करायचा आहे. आणि त्यामुळे आता जो काही जयंत आहे, जयंत इथे त्याच गोष्टीचा इथे विचारसुद्धा करत असतो आणि त्याचबरोबर आता ह्या सर्व गोष्टी इथे ह्या पद्धतीने होत असताना जो काही जयंत आहे तो मात्र शेवटी आता नाविलाजाने तिच्यासोबत डान्स करायला जातो. नाविलाजाने तिच्यासोबत डान्स करायला गेल्याच्या नंतर ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने ते होत असतात आणि त्याचबरोबर या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर आता शेवटी सर्व जो काही तिथे आलेला मुलगा आहे तो इथे जानूला खूप छान पद्धतीने ओळखत असतो आणि तो बोलत असतो की इथे जानूची आणि माझी चांगली मैत्री होती, ओळख होती आणि त्याचबरोबर जानू तू एक गाणं सुंदर अशी गातेस, गायिका आहेस, त्यामुळे तू असं सुंदर गाणं गा असं इथे ती तिला सांगतात. आणि तेवढ्यातच इथे आता जी भावना आहे भावनाचा तिला आणि भावनाचा तिला कॉल आल्याच्या नंतर भावना तिच्याशी बोलत असते आणि तेव्हा इथे जयंत पाहतो की जानू कोणाशी तरी बोलत आहे, त्यामुळे त्याला प्रचंड राग येतो. त्याला प्रचंड राग आल्याच्या नंतर तो त्याच गोष्टीचा विचार करतो की आता ही कोणाशी बोलत आहे, का बोलत आहे, मला नाही कळत आहे, कशासाठी बोलत आहे, हिनं असं मला सोडून कोणाशी बोललेलं मला अजिबात आवडत नाही, असा इथे तो विचार करतो. असा इथे त्यानं विचार केल्याच्या नंतर आता मात्र जो काही जयंत आहे जयंत जो आहे तो इथे असा विचार करतो की हे सर्व काय आहे आणि त्याचबरोबर असा विचार केल्याच्या नंतर असा विचार केल्याच्या नंतर आता हे सर्व काय आहे असंच इथे तो पाहतो आणि तो एका गोष्टीचा इथे विचार करतो की हे सर्व काय आहे वगैरे वगैरे. आता मात्र प्रेक्षकांनो इथे जी काही भावना आहे भावना सांगते की आता माझ्या लग्नाचा इथे विषय सुरू आहे आणि मला हे लग्न मुळातच करायचं नाही वगैरे वगैरे. तेव्हा आता इथे हा विषय कोणी काढला ताई तुझ्याकडे म्हणून जानू तिच्याशी बोलत असते आणि तू नको काळजी करू, सर्व काही ठीक होईल, सर्व काही व्यवस्थित होईल. ह्या सर्व गोष्टींचा इथे ती विचार करताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर आता मात्र इथे ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने होत असताना आता जी काही जानू आहे ती सुंदर असे गाणं गाते तेव्हा जयंतला प्रचंड राग येत असतो की इथे आता ही ह्या लोकांच्या सांगण्यावरून गाणं गाणार आहे का म्हणूनच. आणि त्याला राग आल्याच्या नंतर मात्र तो राग खूपच जास्त विचित्र पद्धतीचा असतो, कारण मुळात जयंताचा स्वभाव जो आहे तो खूप जास्त विचित्र असतो आणि विचित्र स्वभाव असल्या कारणाने <coughs> इथे ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने सुद्धा होताना दिसत आहेत. तर आता मात्र प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता कशा पद्धतीने जानूने गाणं गायल्यामुळे जयंत नाराज झालेला असतो आणि नाराज झाल्याच्या नंतर जयंत आता जानूला शिक्षा देत असतो आणि शिक्षा दिल्याच्या नंतर हा जो काही जानूचा जयंतचा स्वभाव आहे तो स्वभाव मात्र इथे जानू कशा पद्धतीने आता लक्ष्मी समोर आणेल किंवा तसंच ठेवेल का हे सुद्धा आपल्याला पुढील काही भागामध्ये इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अशा छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा लक्ष्मी निवास ह्या मालिकेचे असे छान छान एपिसोड्स आणि अपडेट. तर प्रेक्षकांना भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.